जे जे आपणासी ठावे तेथे दुसऱ्यासी सांगावे, जागरूक करून सोडावे सकळ जन. आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, गेल्या 8-10 दिवसापासून लोकसभा घुमायला लागली असं म्हणायला काय हरकत नाही. येते 1-2 महिने ते वातावरण राहणार, परंतु त्याच्या आधीच्या ज्या हाणामाऱ्या आहेत त्या मात्र सध्या चालू झालेल्या आहेत. कुणालाही कुठल्याही पक्षाला उमेदवारांच्या बाबतीत काय करावं हा एक मोठा प्रश्नच असतो, कारण ज्या राजकीय पक्षांची अवस्था बिकट झालेली आहे, अगदी शरद पवारांच्या त्या राष्ट्रवादी म्हणजे पूर्वीची राष्ट्रवादी त्यांची अवस्था बिकट, कारण म्हणायला त्यांनी जरी घोडी फुरफुरली त्यांची आणि दंड शिवशिवले तरीसुद्धा प्रत्यक्षात त्या पक्षाचा जोर काहीही नाही आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तशीच अवस्था आता जरांगे पाटलांच्या त्या फुरफुरण्याची झाली, तशीच काँग्रेसची झाली. त्या वंचित बहुजन आघाडीचं तर काय चाललं होतं ते त्यांनाही माहीत नाही आणि आता बिचाऱ्यांना त्या कुणी आतही घ्यायला तयार नाही. त्यांचं त्यांनीच आता काही उमेदवार घोषित केले, ते निवडून आणणारच. आणले तर चांगलंच आहे की प्रत्येकाला यश मिळावं असं आपण म्हणायला काय हरकत नाही, <laughs> कारण यश एकाच उमेदवाराला एका मतदारसंघामध्ये मिळणार आहे. पण अगदी उदयनराजे छत्रपतींपासून ते कॉलर उडवायपासून ते सगळ्यांनी आता दम छाती भरून घ्यायला काय सुरुवात केलेली आहे. अवस्था ह्या पक्षप्रमुखांची ही तशी कीव येण्यासारखीच झालेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे ते संजय राऊत काय, शरद पवार काय, किंवा ते काय राहुल गांधी काय, सगळे काँग्रेसचे काय, सगळ्याच पक्षप्रमुखांची अवस्था ही दयनीय झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण त्यांचं कोणी काही जुमानतच नाही, कोणी ऐकतच नाही आहे. एक काळ असा होता की पक्षाच्या वतीनं एक सर्वसंमत असा उमेदवार हा लोकांचा प्रतिनिधी व्हायला योग्य आहे अशी एक पद्धती घालून द्यायची आणि लोकांनी हा का तो प्रतिनिधी आपला म्हणून निवडायचा आणि मग त्यानं 5 वर्ष काम करायचं. इथं आता लोकप्रतिनिधी व्हायला किंवा लोकांची सेवा करायलाच इतकी मारामारी येते, बंडखोरी होतीये. हे दृश्य खरं म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या मतदारांना आनंद देऊन जायला हवं की आमची सेवा करायला अहमिहमिकेनं इतके लोक पुढे येत आहेत आणि परस्परांना इतक्या शिव्याशाप देत आहेत, इतक्या मारामाऱ्या करतायत, इतकं सगळं चाललेलं बघून आपला ऊर तरी भरून आला बाबा, कारण लोक आपली इतकी सेवा करायला तयार आहेत. फक्त एकच आहे की ही सेवा करणं तुम्हाला मला शक्य नाही आहे. म्हणजे तुम्हाला किंवा मला जर मनात आलं की बाबा आपणही लोकांची सेवा करावी, प्रतिनिधित्व करावं. मला एकानं म्हटलं की काय बाबा तुम्ही उभा राहताय काय, बघा की तुम्हाला तिकीट देतायत काय. मी त्यांना म्हटलं अरे गावातल्या तमाशाच्या थिएटरमध्ये सुद्धा मला तिकीट कोणी देणार नाही आजकाल, आणि हे तिकीट कोण देणार आहे.
प्रत्यक्षात या लोकांचं जर तुम्ही संपत्ती किंवा स्थावर जंगम मालमत्ता वगैरे जर बघितलं तर मग यांची सेवा ही काय प्रकारची आहे ते आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. केवढ्याला संपत्त्या, 100-100 कोटी, 50 कोटी, 200 कोटी, 500 कोटी, काय हयगयच नाही. म्हणजे एक तर त्या कोण उमेदवार आहेत, बाई आहेत, तर त्यांचं म्हणे 49 कोटी हे हात उसणे आहेत. आता मला सांगा, 49 रुपये तरी मी तुम्हाला किंवा तुम्ही मला देऊ शकता काय हात उसणे? 49 कोटी रुपये हात उसणे ज्या बाईंना मिळू शकतात त्या बाई जर आपलं प्रतिनिधित्व करायला लागल्या तर केवढा मोठा भारत उभा राहील असं म्हणायला काय हरकत नाही. याच्यात एकच प्रतिक्रिया फार वेगळी आणि गमतीशीर, म्हणजे तशी सगळ्यांना जरी ह्यांनी आपली कस आजमावायचा आणि ताकद आजमावायची म्हणून जरी ते भरीला घातलं तरी मुकाट्यानं हळूहळू हळू ते कमी येतात. म्हणजे सुरुवातीला म्हणतात की आमच्या पक्षाला 30 जागा आम्ही लढवणारच, ते युतीन आघाडीन काही असलं तरी आम्ही 30 जागांवर लढवू. मग हळूहळू मग दुसरी फेरी, तिसरी फेरी, मग 20 लढवू, मग 15 जागा मिळतील, मग 5 जागा मिळतील, मग देतील तेवढ्या 2 जरी झाल्या तरी पुरे म्हणायचं. हे म्हणजे लग्नाच्या बाजारात एखादी वधू किंवा वर जसं सुरुवातीला ती आमच्या जातीतलीच हवी, ती शिकलेली हवी, ती देखणी हवी, ती ग्रॅज्युएट हवी, ती मिळवती हवी, तिला शक्यतो जवळचं कोणी नसावं वगैरे अगदी छान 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 अटी घालतात आणि नंतर मग असू दे शेवटी मुलगी तर मुलगी, मुलगा तर मुलगा म्हणून बरं म्हणतात. तसंच हे चाललेलं आहे. आणि त्यामुळं ह्या वाटाघाटी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या फुरफुरत होत्या त्या आता आपोआप शांत व्हायला लागल्या. त्यातही पुन्हा निवडणूक आयोग हा एक चमत्कार आणि त्याच्याहीपेक्षा सर्वोच्च न्यायालय दुसरं त्यांना काही कामच नाही आहे. हे यांची जात पडताळणी आणि ते खरा कुठला खोटा कुठला पक्ष, त्यांचं निवडणूक चिन्ह कुठलं, त्यांनी ते वापरावं का, याच्यावरच सर्वोच्च न्यायालयाचा इतका वेळ ते का देत आहेत हे तुमच्या माझ्यासारखाला पडणारा प्रश्न आहे, भेडसावणारा, की अहो आपण जसं म्हणतो की यांना क्षुल्लक कारणासाठी वेळ आहे पण लोकांचा बेरोजगार आणि ते याच्यावर महागाई याच्यावर हे लोक बोलत नाहीत, तसंच आज सगळ्यांचं झालं का काय असं मला वाटायला लागलं. कारण कुठल्याही न्यायालयासमोर आज यांचेच प्रश्न आहेत, आमचे प्रश्न कुठं आहेत? मग यांचे प्रश्नाला जर प्राधान्यक्रम आहे, ते केजरीवालांचं हे मिळणार का, जमानत मिळणार का, त्यांना जामीन मिळणार का, हा अडकला, तो गेला, आत गेला, ईडी फिडी, ईडीची कर्तव्य काय, ईडीचं चुकतंय का बरोबर आहे, मतदारांचं बरोबर आहे का चुकतंय, निवडणूक आयोगानं काय केलं पाहिजे, ते विधानसभा अध्यक्षानं काय केलं पाहिजे, याच्यावरच जर सगळी न्यायालयं जीव तोडून मेहनत घ्यायला लागली तर तुमचे माझे प्रश्न सुटणार आहेत कधी? हे सोडवणारच नाही. म्हणजे थोडक्यात असे की तुम्हाला मला चघळायपुरत्या या निवडणुका चालू आहेत आणि त्यांना त्या कामापुरत्याही चालू आहेत, त्या बंडखोरांना आणि त्या अधिकृत उमेदवारांनाही त्या चालू आहेत. प्रत्यक्षात यातून साध्य काय होणार आणि कोण जिंकणार याच्याविषयी आज लोकांना बऱ्यापैकी कळायला लागलेलं आहे. आणि मोदी उड्या मारतायत की मी ते निवडून येणार, 400 पार, 370 पार वगैरे वगैरे. त्याच्यावर एक काही खूप छान क्लिप फिरते आहे सध्या. तो कोण एक परदेशी आफ्रिकन माणूस असावा, तो बोलून दाखवतोय की मोदींना सगळ्यांनाच आत्ता असं वाटत असेल की मी जरी उभारलो असलो लोकसभेसाठी तरी समजा मी पडलो तर मी काय करेन, असं जर तुम्हाला विचारलं, निवडून आल्यानंतर तुम्ही काय करणार याच्याबद्दल तुम्ही वाटेल तेवढ्या मोठ्या मोठ्या थापा मारताय, तुम्ही पडलात तर काय कराल असा प्रश्न कोणी प्रत्येकाला विचारला पाहिजे. आणि तो विचारल्यानंतर कुणाकडेही त्याचं उत्तरच नव्हतं म्हणे, पण फक्त मोदींच्याकडं त्याचं उत्तर होतं. त्यांना विचारलं की हे सगळं तुम्हाला जर तुम्ही पडलात तर तुम्ही काय करणार, ते म्हणले ह्या प्रश्नावर मी विचारच केलेला नाही, कारण माझ्याकडं तो प्रश्न उद्भवणारच नाही आहे. म्हणजे ह्या आत्मविश्वासाचा भाग आहे सगळाच. आता मोदींचं ऐकून कदाचित सगळेच जण तेच बोलायला लागतील. प्रत्येकाला तो आत्मविश्वास असतो. परीक्षेला बसणाऱ्याला प्रत्येकाला वाटत असतं की मी पास होणार आहे आणि मी मेरिटमध्ये येणारच आहे. दांडी उडते तो भाग वेगळा, पण आज असं सांगतात की परीक्षेला बसताना तुमच्याकडं प्लॅन बी तयार पाहिजे. नापास झालात, अपयश आलात तर काय करणार आहात तुम्ही, हा प्लॅन तुमच्याकडं आधी तयार पाहिजे. तसं या उमेदवारानेही त्या जाहीरनाम्यामध्ये ते घोषित करावं की तुम्हाला अपयश आलं तर तुम्ही काय करणार आहात ते पण सांगा आम्हाला, म्हणजे पुढची 5 वर्ष तुमचं मूल्यमापन आम्हा मतदारांना करता येईल. नाहीतर आत्ता तुम्ही मी ह्याव करणार तेव्हा करणार सांगायचं आणि पुन्हा 5 वर्षानंतर मी येऊ करणार तेव्हा करणार तेच सगळं सांगायचं. तुम्ही पडलात तर काय करणार आहे हे पण सगळ्या उमेदवारांनी सांगावं. एकाला यश आल्यानंतर तो जे काय करायचं ते करेल, आम्ही बघू त्याच्याकडं, पण अपयश आल्यानंतर तुम्ही काय करणार आहे तेही कळून येईल. म्हणून ह्या निवडणुका आणि हे प्रचाराची यंत्रणा, प्रचंड पैसा, प्रचंड वेळ, प्रचंड श्रम हे सगळं खर्च करून आपण ही संसद भरवणार आहोत सामान्य जनता. याच्यासाठी आज तरी निदान सगळी न्यायालयं, सगळे आयोग, सगळी यंत्रणा, सगळे प्रशासन, सगळे अधिकारी आणि तुम्ही आम्ही सगळे यच्च यावत प्रजाजनसुद्धा त्यातच गुंतून राहिलो आहे. इतकं गुंतलं तर मला वाटतं यातनं काहीतरी चांगलं निर्माण व्हायला हरकत नाही. मला वाटते तुम्हालाही एक पेच निर्माण झाला असेल की हे सगळं झाल्यानंतर याच्यातून निष्पत्ती काय, पुढची 5 वर्ष ही अशीच राहणार आहेत की काय, आणि मग जर राहणार नसली तर ते पडणाऱ्या उमेदवारांच्याकडनं फक्त डिपॉझिट नाही आणखीन काहीतरी घ्यावं आणि ही सगळी यंत्रणा फोकापासरी घालवल्याबद्दल काहीतरी त्यांना दंड तरी करावा, नुसतंच अपयश नको असंही वाटायला लागतं. पण तसं होत नाही आपल्याकडं. परीक्षेला नापास झाल्यानंतर तो नापास एवढा शेरा बसतो, पुढं त्याचं आयुष्य कसं काढायचं हे त्याचं त्यानं ठरवायचं. तसं ह्या उमेदवारांनी काय करायचं हेही ज्याचं त्यांनीच ठरवावं. आता उभारायचं नसलं तर काही जणं तब्येतीचं कारण सांगतात, काही जणं दुसऱ्या मतदारसंघामध्ये जातात, हेही पळापळी आपण बघतोय. यातून खूप लोकशिक्षण होईल आणि मला असं वाटतंय की ते उमेदवार आणि ते राजकीय पक्ष यांच्याकडून आपल्याला फार आशा नाही आहे, पण तुम्हाला आम्हाला शिकायला मिळालं तर आपण शहाणे झालो तर ही संसद शहाणी होईल, एवढंच मला म्हणायचं आहे. आपण त्यातून काहीतरी बोध घेऊया आणि ही निवडणूक हे आपल्या परीक्षेचं एक साधन आहे असं मानूया आणि मतदानाला जाऊया. तूर्त इतकंच. धन्यवाद.